शिक्षकाने एका 13 वर्षीय मुलाला मारल्याने गुन्हा दाखल. पुसद शहरातील एका शाळेत एका शिक्षकाने 13 वर्षीय विद्यार्थ्याला मारल्यामुळे त्याचे दोन दात पडल्याची घटना घडली आहे. प्राप्त माहितीनुसार पुसद शहरातील नवजीवन कॉन्व्हेंट या शाळेमध्ये एक 13 वर्षीय मुलगा सय्यद बिलाल सय्यद शादुल्ला याला शाळेत प्रार्थनेस येण्यास उशीर का झाला या कारणावरून शाळेतील शिक्षकाने लाकडी रुळाने त्या विद्यार्थ्यांच्या तोंडावर मारले. यामुळे त्या 13 वर्षीय विद्यार्थ्यांचे दोन दात पडले. फिर्यादी यांनी अशा दिलेल्या रिपोर्टवरून सदर शाळेतील शिक्षक नामे बालाजी मनोहर बिरादार यांच्या विरुद्ध नवीन कायद्याच्या तरतुदीनुसार BNS 2023 चे कलम 117(2 नुसार पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेची पुढील चौकशी सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आले.